अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षाची पूर्तता करावी अशी अपेक्षा सुद्धा यातून दिसते. अपेक्षात अपेक्षा आहे.
अगदी बरोबर आहे. जो काम करू शकतो त्याच्याकडून अपेक्षा असते असं आपण म्हणतो. तर आम्ही जेव्हा सर्वेक्षणामध्ये नागरिकांना अन्य नेत्यांची नावं विचारली तर ऑफकोर्स मुख्यमंत्री 14 ते 19चा कार्यकाळ आणि मी म्हणेन की मराठवाड्यातला काही भाग सोडला तर राज्यभरामध्ये कुठेही त्यांच्याबद्दल नाराजी दिसली नाही.
हां,
मराठवाड्यातली जी नाराजी दिसते ती काही व्यक्तिगत कारणांमुळे आहे, काही अन्य प्रश्नांमुळे आहे, पण ती एकदम 2-3 जिल्ह्यापुरती सीमित आहे.
बरं,
हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, जसं तुम्ही प्रश्नांचं ॲनालिसिस दाखवलं तर रोजगाराच्या संदर्भातून पण आम्हाला एक ऑब्झर्वेशन असं एक सगळ्यांसमोर शेअर करायचं की आत्ता कौशल्य विकास योजनांद्वारे 6 महिन्यापर्यंत नो गॅरंटी आहे, पण महिलांची विशेषतः अपेक्षा असे की आम्हाला 6 महिन्यापेक्षा दीर्घकाळ चालणारी नोकरी मिळावी, त्याच्याकरता काहीतरी करण्याची गरज आहे हे आपल्या सर्वेतून दिसतंय.
हां, हां,
आणि तो ग्रामीण भागात जास्त आहे, कारण शहरी भाग मी जसं म्हटलं की महाराष्ट्र ऑलरेडी शहरीकरण झालेलं राज्य आहे, उद्योग शहरी भागात जास्त वाढतात, विकास जास्त दिसतो, पण ग्रामीण भागात नाराजी आहे असं दिसत नाही आहे. कारण मगाशी जलयुक्त शिवारचा प्रश्न तुम्ही जर मांडला तर ग्रामीण भागातून पण सगळ्यांचं म्हणणं आहे की सरकारच्या हेतूबद्दल शंका कोणी उपस्थित करण्याचं प्रमाण अगदी नगण्य आहे.
बरं.
राहिला प्रश्न डिलिव्हरीचा.
मला प्रसादजींना विचारायचं, खरं तर लाडकी बहीण योजनेनं बहिणींनी तुम्हाला सत्तेत पोचवलं, खुर्चीवर बसवलं, पण सत्तेत आल्यावर तुम्ही काय कराल याच्याबद्दल शंका होती विरोधकांना, पण अडचणी नक्की आल्या, पण तरीसुद्धा तुम्ही ते कंटिन्यू ठेवलं, ते रिफ्लेक्शन तुम्हाला दिसतंय का आणि पुढच्या काळात असेल का 4 वर्षासाठी?
विलास, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्या सगळ्या या रिपोर्ट कार्डमध्ये एक गोष्ट जी प्रकर्षाने जाणवली, ही मगाशी श्रीमंत सर सांगताना मी ते ऑब्झर्व करत होतो.
हां
तुम्ही पाहिलं असेल तर ग्रामीण भागातली सर्वे शहरी भागापेक्षा जास्त चांगला आहे, म्हणजे लोकांना प्रभावी ग्रामीण भागात आहे.
हां हां
जबकी आम्ही म्हणतो की शहरी भागात आम्हाला वाटत होतं की अजून चांगला प्रभावी त्याचा रिपोर्ट येईल, परंतु त्यापेक्षा जास्त ग्रामीण भागातल्या लोकांनी त्याला मान्य केलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी एक तर 100% पुढचे 4 वर्ष ही योजना चालू राहील हे एक गोष्ट आहे. नंबर 2, ही योजना आणून नुसते आम्ही गप्प नाही बसलो. त्या योजनेच्या माध्यमातून महिला बचत गट निर्माण केले, महिलांच्या संस्था निर्माण केल्या, जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांना लोन देण्याचं चालू केलं, मुद्रा योजनेच्या माध्यमातून लोन द्यायला चालू केलं आणि 10-10, 20-20 महिलांचे गट बनवून त्यांना व्यावसायिक बनवण्याचं काम केलं.
हां
त्यामुळे महिलांमध्ये एक उत्सुकता आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो विलास, कदाचित या सर्वेमध्ये पवार सरांनी ते कॅप्चर केलं नसेल मंदार, ह्यामध्ये राज्य सरकारच्या जुन्या 4 ते 5 योजना आहेत, जसं पर्यटनची योजना आहे, महिला बालविकासची योजना आहे, ज्यामध्ये महिलांनी जर 1 लाखापासून 5 लाखापर्यंत कर्ज घेतलं तर त्याचं व्याज सरकार भरतं. आणि आम्ही मुंबई जिल्हा बँकेच्या माध्यमातून पहिला प्रयोग तो केला, प्रवीण दरेकरांनी आणि आम्ही, आणि 500 महिलांना आम्ही पहिलं कर्ज दिलं ज्याचं व्याज सरकार भरतंय आणि त्याचा हप्ता त्या 1500 रुपयातून जातोय.
हां
म्हणजे महिला सक्षम होते आहे, तिला पैशासाठी कोणाकडे हात पसरावे लागत नाही आहेत. देवाभाऊ माझा भाऊ म्हणून तो मदत करतोय आणि आता देवाभाऊच्या आशीर्वादाने जिल्हा बँका देखील मदत करतायत, सरकारी योजना मदत करतायत. त्यामुळे संपूर्णपणे लाडकी बहीणमधनं नुसतं पैसे देण्याचं काम केलं नाही, तर एका महिलेला सक्षम करण्याचं काम केलं. आमची भगिनी उद्योजक व्हायला लागली, तिच्या हाताखाली 10 भगिनी काम करायला लागल्या आणि अशा पद्धतीत म्हणून हा ग्रामीण भागातला देखील तुम्ही रिफ्लेक्शन पाहताय.
हां, ठीक आहे. मी अंबादास दानवे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अंबादासजी, खरं तर ही थोडीशी तुमच्यासाठी चिंतेची बाब असू शकते. तुम्हाला असं वाटलं होतं सत्तेत आल्यावर हे काही योजना सुरू ठेवू शकणार नाहीत आणि यांची फार अडचण होईल, तारांबळ होईल वगैरे वगैरे सगळं, पण आजही देवाभाऊंवर विश्वास सर्वेतून दाखवला जातोय लाडक्या बहिणींकडून.
हम्म. हो हो. कोणी केला सर्वे?
हा PR solution कंपनीनं सर्वे केलेला आहे.
सर्वे कोणी केला?
आपल्यासोबत पवार सर आहेत त्यांचे.
कोणत्या कंपनीनं?
तुमचं काही वेगळा सर्वे तुमचा काय आहे का?
कोणती कंपनी? अहो, लाडक्या बहिणी राहिल्या किती?
हा,
किती लाख कट झाले माहिती आहे तुम्हाला?
सांगा ना, सांगा.
KYC सासरचं करा, माहेरचं करा, कुटुंबातून 2 करा, कोणती कंपनी ती अशी बोगस सर्वे करते की ज्याच्यामध्ये आज नाही नाही, मला बोलू द्या,
एक मिनिट, ते बोगस मला एक थोडंसं याच्यामध्ये बोगस म्हणलं,
बरं, त्यांचं म्हणणं पूर्ण होऊ द्या, मी येतो तुम्हाला.
मला एक दानवे साहेबांना एक विनंती आहे की सर्वेची मेथडॉलॉजी कदाचित तुम्ही आत्ता जॉईन झाला असाल, रिपोर्ट जेव्हा आम्ही प्रेझेंट केला ते सर्वेची मेथडॉलॉजी जिओ टॅगिंगद्वारे सर्वे केला आहे, त्यामुळे बोगस शब्द वापरू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
मला बोलू द्या ना, मला बोल.
सर्वेचे सॅम्पलिंग आम्ही प्रूफ तुम्हालाही देऊ शकतो, उद्या तुम्ही सर्वे करणार तुमच्यासाठी पण सर्वे करून देऊ शकतो, पण कृपया सर्वेला बोगस म्हणू नये.
माझा मुद्दा
नाही ते
मतमतांतर असू शकतात,
नाही, पण अंबादासजी, असा एक मुद्दा आहे. सरकार एवढ्या प्रचंड बहुमतानं सरकार सत्तेत आलं तेव्हाही तुम्ही नकारात्मक भूमिकेत होतात. आता सर्वे येत आहेत, नकारात्मक भूमिकेत आहात. आता नगरपालिका निवडणुकांमध्ये आधीच तुम्ही म्हणता.
माझा या कंपनीला एकच प्रश्न आहे.
हा
ज्यावेळेस योजना सुरू झाली किती महिलांना ही योजना लागू होती आणि आता किती महिलांना ही लागू आहे, याचंच
हम्म
13 लाख लोक.
उत्तर द्या तुम्ही फक्त, बाकी नंतर विषय आपण.
संख्या कमी झाली आहे का तर हे मान्य आहे, पण त्याचा परिणाम कमी
हम्म
हा बस.
झालेला नाही आहे. संख्या आणि परिणाममधला फरक समजून घेतला तर त्याचा इम्पॅक्ट दिसेल.
मला असं वाटतं संख्या आणि परिणाम मला कळतं बरं का, संख्येचं आणि परिणामाचं.
हा
परिणाम जेवढ्यांना मिळालं तेवढे लोक खुश होत असतात. ज्याचं रद्द झालं ना, ज्याचं कॅन्सल झालं ना, त्याचा जो जीव जळतो ना, त्याचा अंदाज सर्वेवाल्याला येत नसतो बरं का.
हम्म
ज्याला मिळतं त्याला ओके, नो प्रॉब्लेम त्याच्याविषयी.
ठीक आहे.
सर्वे
आणखी त्यांना
प्रसादजी, असं झालं, असं झालं.
नाही, माझं म्हणणं आहे की अंबादास दानवे मनातली जळण आपल्यासमोर टीव्हीच्या माध्यमातून ठेवत आहेत.
15 ऐकून घ्या.
माझं म्हणणं आहे की आता घोडा मैदान लांब नाही आहे. 21 तारखेला 20 तारखेला उरलेली निवडणूक होईल आणि 21ला निकाल लागेल.
मला असं वाटतं 10,000 रुपये 5,000 रुपये एवढं काम केलं, एवढं ऐकून घ्या, मला
तुम्हाला मी सांगतो विलासजी, मी पूर्ण महाराष्ट्रात फिरलो स्टार प्रचारक म्हणून. उबाठा लोणचं चाटायला देखील कुठे नव्हती या निवडणुकांमध्ये, नगर परिषदा नगरपंचायतीमध्ये.
ऐकून घ्या, मला असं वाटतं,
म्हणजे यांच्याकडे उमेदवार नव्हते, काँग्रेसकडे महाविकास आघाडीकडे उमेदवार नव्हते. म्हणजे आपण जेवणामध्ये लोणचं ठेवतो किंवा मीठ ठेवतो चाटायसाठी, तसे कुठेतरी उमेदवारीमध्ये चाटायला देखील नव्हते. अशी परिस्थिती यांची आहे.
मला असं
हे
ठीक आहे,
वाटतं जर एवढं
काय सरकारवर टीका
मी उत्तर घेतो, मी
काम यांनी
करणार?
उत्तर घेतो.
वर्षभर एवढं काम
हे काय सरकारवर टीका करणार?
अंबादाजी, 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 समजा असं आपण क्षणभर म्हणूया हा सर्वे खोटा, सगळं सगळं खोटं, पण घोडा मैदान म्हणजे लोकांनी तर मत त्यांचं नोंदवलेलं आहे.
ऐकून घ्या बडेजे.
मग आता या मतदाराच्या प्रक्रियेतून जे समोर येईल ते तरी जनमत म्हणायचं की नाही, ते तरी मान्य कराल की नाही? की ईव्हीएम?
आता तुम्ही पण जर ऐकून घ्या बडे साहेब, तुम्ही पण जर सरकारची बाजू उचलून घेत असाल आणि आम्हाला बोलू देत नसाल तर आम्हाला बोलवत नका जाऊ.
<laughs> नाही नाही, सरकारचे तुम्हाला पण त्यांना प्रश्न विचारायचे, तुम्हाला विचारायचे.
एक ऐकून घ्या, तुम्ही लोक पण ऐकून घ्या, तुम्ही पण लोक काय काय करतात बरं का, तुम्ही पण सरकारच्या एवढ्या तळ्या उचलतात, जर आम्हाला बोलवलं असेल तर आम्हाला बोलू द्या.
हा,
मी काही प्रसादजीला थांबवत नाही, त्या पवारांनाही थांबवत नाही. तुम्ही मला विचारलं तर माझं उत्तर कंप्लीट होऊ द्या. जर माझं उत्तर कंप्लीट होऊन मध्येच तुम्ही त्यांना बोलायला देता तर मग मी बोलत नाही. तुम्हाला एकच बाजू घ्यायची तर घेत बस, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही नाही बोलत तुमच्याबरोबर.
हे सांगताना पण 2 मिनिट तुम्ही बोललात, बोला.
असं नाही, तुम्ही जे बोलत होते, जर एवढं काम या देवाभाऊच्या सरकारनं केलं तर या लोकांना 5-5 हजार 10-10 हजार प्रत्येक मतदाराला का वाटावं लागले? एक आता हे भारतीय जनता पार्टीचे पैसे आम्ही नाही पकडले, त्यांच्याच शिंदे सेनेचा ते राणेंचा मुलगा आहे त्यांनी पकडले, बरोबर. हे उदाहरणं प्रत्येक ठिकाणी आहे. जर तुम्ही एवढं काम केलं, एवढीच जनता तुमच्यावर खुश आहे, तर मग मतदाराला 5-5 हजार 10-10 हजार रुपये प्रत्येक घरात का वाटावे लागले? अशी शेकडो उदाहरणं महाराष्ट्रातले मी देऊ शकतो, माझ्याकडे आहे.
बर.
आणि चाटायला का भेटायला मला असं वाटतं हे शब्द मी नाही वापरणार. जर आम्ही चाटायला नसू तर आम्हाला का घाबरता, हा एक माझा प्रश्न आहे. मला का घाबरता? मग तुम्ही तुमचे आता तुम्हीच तुमचे अडवताय आणि तुम्हीच तुमचे जिरवताय. काय झालं तुमच्याकडे? तुमचं जर सरकार आहे तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी परवा म्हणे की आमच्यात वाद आहे, स्वतः कबूल केलं त्यांनी. मला असं वाटतं एक वर्ष झालेलं असताना एक योजनेचं व्हॅल्युएशन म्हणजे सरकार एकदम फार महाराष्ट्रात आबादी आबाद नाही आहे. महाराष्ट्र हा 12 कोटी 13 कोटी लोकांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, मजुराचा आहे, कामगाराचा आहे. फक्त तुम्ही काय लाख 50 लाख लाख कोटी भर महिलांना 1,500 रुपये दिले आणि त्या महिलांच्या पर्समधून किती काढले, कुठं नेऊन ठेवला? महाराष्ट्रात आज प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे, प्रत्येक.
मग आता अंबादाजी तुम्हाला प्रश्न विचारला की राग येतो.